नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या चर्चा आहे ती बिग बॉसची, बिग बॉसच्या 5व्या सीझनची आणि आपल्यासोबत आहे गायक utkarsh shinde. Utkarsh दादा, तुझं खूप खूप स्वागत. सध्या चर्चा आहे आणि चर्चा अजून एका गोष्टीची म्हणजे तुझ्या सगळ्या पोस्टची, तुझ्या स्टेटसची, तुझ्या स्टोरीजची. काय वाटतं बिग बॉस सीझनच्या 5 विषयी किंवा नव्या पर्वाविषयी?
बिग बॉस सीझन 5 खरं तर बिंग अ कंटेस्टंट, त्याच फॅमिलीतून मी आलो आहे आणि आत्ताचा नवा पर्व खरं तर हा आपण सीझन म्हणणं मला वाटतं चुकीचं आहे. नवा ती काट टाकलेली जी संकल्पना आपण म्हणतो की नाही, तसं तो आत्ताचा सीझन आहे. सगळं नवीन आहे, सगळं वेगळ्या ढंगाने घडतं आहे, खूप चांगलं आहे आणि पुन्हा पुन्हा नव्याने बघायला आनंद मिळतो आहे. मी खरं तर खूप त्यांना thanks म्हणेन जे आमचे क्रिएटर्स आहेत बिग बॉसचे, की तुम्ही एक वेगळ्या अँगलने हा बिग बॉस छान, सगळे कंटेस्टंट वेगवेगळे आहेत आणि मी आता बघत असताना मी एक कंटेस्टंट म्हणून किंवा एक्स कंटेस्टंट म्हणून नाही बघत आहे, तर मी एक चाहता, एक व्ह्युअर म्हणून बघतोय आणि खूप चांगलं वाटतंय रिॲक्ट व्हायला, जे वाटतं ते त्याच्याबद्दल बोलायला आणि एन्जॉय करतोय खरं तर.
अगदी मला असं वाटतं की काय खटकतंय याविषयी खूप लोक बोलतील, पण मी तुला पहिला प्रश्न हा विचारतो की काय आवडतंय?
मला पूर्ण सीझनच आवडला आहे. म्हणजे मला क्रिएटर्सना ह्यासाठी thanks म्हणायला आवडेल की या सीझनमध्ये तुम्ही जे काही कंटेस्टंट घेतलेले आहेत ते सगळे वेगवेगळे आहेत, सगळ्यांची वेगवेगळी स्टाईल आहे. आपण म्हणतो ना की झगडणारे आहेत, बोलणारे आहेत, प्रेमळ आहेत, खरे खरे तर आहेत, खोटे आहेत, पण त्याच्यामध्ये सूरज जो आहे हा निरागस निरागस माणूस कसा असावा तर तसा तो दिसतोय मला. आणि मला खरं तर मी त्याच्यासाठी जास्त बघतो बिग बॉस.
क्या बात आहे. आणि अर्थात दुसरा प्रश्न तो म्हणजे काय खटकतंय किंवा काय खुपतंय?
मला वाटतं फक्त खटकण्यासारखं नेहमीच आपल्याला दर सीझनमध्ये कोण ना कोणते झगडा करत असतो आणि जो झगडा करतो तो वाईट वाटत असतो. पण या सीझनमध्ये मला वाटतं की जे जे आपलं तोंड वायफळ शब्द वापरून किंवा सिनियर्सला किंवा ज्याला कुणाला भांडणं गरजेचंच आहे, तुमचं मत मांडणं गरजेचं आहे, टास्कमध्ये दिसणं गरजेचं आहे, पण तुम्ही कशा प्रकारे स्वतःला पोट्रे करताय, कशा प्रकारे समोरच्याशी झगडताय, समोरच्याशी बोलताय, हे खूप मला वाटतं महत्त्वाचं आहे खरं तर. आणि तुमचा गेम हा ठरवतो की तुमचा बाहेर गेम होईल का तुमचा बाहेर काय होणार आहे. तर मला असं वाटतं जे जे तोंड करतायत की नाही, वाईट तोंड करतायत, त्यांचा बाहेर गेम होताना दिसतोच आहे आपल्याला, तर हे त्यांनाच बाउन्स बॅक होणार आहे. मला ते खटकतंय.
आणि सल्ला द्यायचा झाला तर कुणाला देशील आणि काय देशील?
मी सर्वांना सल्ला देण्यासाठी मी हे म्हणेल की ही संधी आहे, ही संधी आहे. कारण का बिग बॉसने जसं मला, मी बिग बॉसमध्ये गेल्या जेव्हा मी गेलो होतो बिग बॉसमध्ये तेव्हा मी एक गायक, गीतकार, संगीतकार होतो. जेव्हा बाहेर आलो तेव्हा मी अभिनेता झालो आणि मोठमोठ्या डिरेक्टर्सबरोबर आता काम करतोय. म्हणजे आमच्या सर्वांचे लाडके आमचे प्रिन्सिपल महेश सर यांच्या फिल्ममध्ये मी ॲज ॲक्टर काम करतोय, प्रकाश पवार सर यांच्याबरोबर करतोय काम, गणेश आचार्य सर यांच्याबरोबर ॲज ॲक्टर काम करतोय. तर अशा इतक्या मोठ्या मोठ्या माणसांबरोबर मला ॲज अ अभिनेता संधी मिळाली. तर हे बिग बॉसमुळे शक्य झालं, कारण मी दिसलो, माझा अभिनय कौशल्य दिसलं त्याच्यामध्ये. मी ॲक्टिंग, अँकरिंग, आज जर तू बघितलं असेल की मी एका फिल्मचं अँकरिंग करतोय, अशा बऱ्याचशा गोष्टी मला करायला मिळतात.
अँकरिंग केलं.
तर मला असं वाटतं की हा सल्ला हाच असेल, तुम्ही काहीही करा, तुम्ही ॲज अ कलाकार स्वतःला प्रेझेंट करा, तुम्ही माणूस म्हणून प्रेझेंट व्हा आणि तुम्ही जितकं छान सगळं बॅलन्स करून चालाल तितका आशीर्वाद तुम्हाला महाराष्ट्राचे, प्रेक्षकांचे मिळतील. आणि एकदा का आशीर्वाद मिळाले, तुम्ही सिद्ध झालात तर तुम्ही प्रसिद्ध होताच होता.
अगदी. महेश सरांचं नाव घेतलंस, किती मिस करतोय महेश सरांना?
महेश सरांना खूप मिस करतोय, कारण का आमच्यासाठी प्रिन्सिपल ते होते. पण कौतुक ह्या गोष्टीचं पण आहे की रितेश भाऊ इतकं छान करतायत अँकरिंग, इतकं छान होस्टिंग करतायत, इतकं छान ते सगळ्यांना समज देत आहेत, सगळ्यांना समजून घेत आहेत.
अगदी.
मी म्हटलं ना की हा बिग बॉस तो नाही आहे की महेश सर किंवा आम्ही कंटेस्टंट किंवा एक्स कंटेस्टंट 1 2 3 4 असं नाही आहे. हा सीझनच वेगळा आहे. नवा जन्म बिग बॉसचा झालेला आहे असं मला वाटतं. आणि रितेश भाऊंबरोबर मला वाटतं की मी आल्यापासून मी 3मध्ये होतो, 4thमध्ये मी गेलो होतो आणि आता भाऊचा धक्का हे गाणं मी केलं. तर बिग बॉसचा माझ्यावरती खूप प्रेम आहे हे मला दिसतंय आणि माझं बिग बॉस ला मी खूप ऋणी आहे खरं तर बिग बॉसला.
क्या बात आहे. पण कुठेतरी असं वाटतं की गेल्या 4 पर्वांपेक्षा या पर्वातली वर्ड लेवल जी आहे ती कुठेतरी खाली येते किंवा बोलण्याची पद्धत थोडी थोडी खाली खाली येत जाते.
पर्व म्हणण्यापेक्षा मला वाटतं कंटेस्टंटच तसेच. आणि कंटेस्ट काहींना वाटतं की आपण असं बोलू तर आपण दिसू. आपण बघ ना, कम्पेअर जर केलं तर काही कंटेस्टंट आहे जे आपला तोंड किंवा आपण मराठी आहोत हेही विसरून गेलेले आहेत, पण ते बोलताना तारतम्य ठेवत नाहीये. त्याच्यामुळे हे त्यांच्यावर बाउन्स बॅक होतं, हे त्यांना बाहेर आल्यावर कळेल खरं तर. आणि त्याच जागेला एक सूरज नावाचा कंटेस्टंट आहे जो काही न वायफळ बोलता तो त्याच्या साध्यापणामुळे सगळ्यांना आवडतोय. तो कुठेही राग दाखवत नाहीये, तो कुठेही वायफळ काही बोलत नाहीये. तो चिडताना आपण बरेच लोक म्हणतात की त्याला खेळ कळत नाही, अरे पण जे त्याला कळते ते कुणालाच कळत नाहीये.
कळत नाहीये, कळत नाही ॲक्च्युली.
आणि तसा कंटेस्टंट दिल्यामुळे मी सीझन 5चे क्रिएटर्सचे खूप खूप धन्यवाद मानेन की तुम्ही असाही कंटेस्टंट असाही गेम खेळू शकतो हे दाखवून दिले.
क्या बात आहे. आपल्याला कुणीतरी खटकत असतं, कुणीतरी त्या घरात राहू नये असं वाटत असतं. अर्थात आपला वैयक्तिक राग नसतो, पण आपल्याला ते वाटत असतं. अशी कुठली व्यक्ती आहे की तुला असं वाटतं की या व्यक्तीने घरात राहू नये?
असे खूप आहेत, कारण का दर आठवड्यामध्ये कोण ना कोणतरी वेगळं दिसतं, कोणी बालिश दिसतं, कोणी अनवॉन्टेड वाटतं की हे नकोच रे इथे. पण मला असं वाटतं की जो मनोरंजन करू शकणार नाही त्याने त्या घरात राहू नये.
नाही.
कारण का बघ, ते घर आहे, तिथे भांड्याला भांडं वाजणार आहे, तिथे हसणार माणूस, रडणार, तिथे झगडे होणार. खेळ रंगला पाहिजे. कंटेस्टंटने असा खेळ करावा की जो फॅमिली एकत्र बसून बघू शकेल, जो फॅमिली समोर प्रेझेंट होऊ शकेल. असा जर खेळ महाराष्ट्राला आवडणारा खेळ जर बिग बॉसमध्ये आता सीझनमध्ये दिसत असेल तर खूप चांगलंच आहे. पण जो कंटेस्टंट ते दाखवू शकत नसेल, जो याला पात्र ठरणार नसेल, मला वाटतं त्याने गेट आउट.
अगदी. आता शेवटचा प्रश्न, जर तुला भाऊच्या धक्क्यावर जायची संधी दिली, ज्याचं तू गाणं केलंयस, भाऊच्या धक्क्यावरती गेलास आणि तुला जर 2 संधी दिली की एकाला नॉमिनेट करायचं आणि एकाला सेव्ह करायचंय, कुणाला नॉमिनेट करशील, कुणाला सेव्ह करशील?
वा, मी सेफ तर सगळ्या जगाला माहिती आहे सूरज.
सूरज.
मी त्याला, तुला आठवत असेल माझ्या सीझनमध्ये मी पाटी घातली होती माझ्या मित्रासाठी की मी नॉमिनेट होईल.
अर्थात.
मी जर आत असतो किंवा मला जर ती संधी मिळाली तर मी जितक्या दिवस सीझनमध्ये असेल मी तितक्या दिवस नॉमिनेट व्हायला तयार आहे, पण सूरजला मी सेफच करणार.
क्या बात आहे.
आणि नॉमिनेट करायचं तर जो चांगला नाही खेळणार मी त्यालाच नॉमिनेट करेन, कारण का दर आठवड्यामध्ये कोणी चांगला खेळतोय कोणी वाईट खेळतोय, पण जो ह्या शोची मर्यादा राखून नाही खेळणार त्याला मी नॉमिनेट करेन. असे खूप आहेत, कारण का जो मागे चांगला नव्हता तो आता चांगला दिसतोय, जो आता चांगला होता तो वाईट दिसतोय.
<laughs>
फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की जो प्रेक्षकांना खटकेल त्याला मी नॉमिनेट करणार.
पण खरा कोण वाटतोय मग? <laughs> खरा खरा.
खराब खरा मला सूरज वाटतो. सूरज मला नो डाऊट खरा वाटतो. मला मनात कधीच येत नाही, म्हणजे मलाच नाही रे, माझ्या घरामध्ये माझे पप्पा आहेत त्यांना सूरज इतका आवडतो. विचार कर, माझे पप्पा बिग बॉस फार बघत नव्हते, म्हणजे मी आल्यानंतर ते बघायला लागले आणि आत्ता ते म्हणतात की मी तुझ्यानंतरचा सीझन कोणता बघतोय तो हा सीझन आहे, आणि त्यांना सूरज आवडतो.
क्या बात क्या बात है, क्या बात है.
तर हेच आहे रे की खरा माणूस खऱ्या माणसांना आवडायला लागतोच. आणि महाराष्ट्रामध्ये जे संस्कार संस्कृती या सगळी जपणारी माणसं आहेत आपण, महाराष्ट्राने नेहमी संस्कार काय असतात हे भारताला शिकवलेले आहेत. आणि सूरज सारखी कंटेस्टंट बिग बॉसमध्ये आल्यामुळे आवडणारे व्यक्ती महाराष्ट्राला कळतात की अरे हा भोळा आहे, साधा आहे, सिम्पल आहे, आणि खेळ करणाऱ्यांचा खेळ महाराष्ट्र स्वतःच करतो. तर असे खूप आहेत. बऱ्याच जणांना म्हणजे मी जान्हवीला तिच्या कमेंट्समुळे, तिच्या बोलण्यामुळे मी नॉमिनेट केलं असतं. निकीला तिच्या व्यवहारामुळे आधी नॉमिनेट केलं असतं, पण आता ती खूप चांगला खेळ करते. अरबाजला मला असं वाटतं कधी कधी नॉमिनेट करावं, कारण का तो जे काही दाखवतोय, जे महेश सर म्हणाले की अरे तू बाहेर कमिटेड आहेस आणि तू हे काय आत करतोयस, मला असं वाटतं की अरबाज यार सगळे तुझं चांगला खेळतोय, तू टफ कंटेस्टंट आहे, तर घाण नको करूस.
ॲक्च्युली
मला वाटतं की अशा काही गोष्टी करणाऱ्या माणसांना मी जर आत खेळत असतो तर मी नॉमिनेट केलं असतं.
क्या बात आहे. उत्कर्ष, खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thanks lot.